हा सर, ओके. कापा.
काय कुठं घरी बनवलं?
पाणीपुरी. हा.
कोणी बनवलं?
इथं.
तिथं बनवलं? कोणी तुम्हीच बनवलं? हा का? किती खर्च आला त्याला बनवायला?
त्याला आठशे रुपये.
आठशे रुपये. आता किती होणार त्याच्यावाले?
आता काय माहिती किती.
मग तुम्ही क्वांटिटीच्या हिशोबानुसार तुमची क्वांटिटी तुम्ही हे केलं असेल ना?
दहा ते आठ.
दहा रुपयाचे.
आठ.
आठ. अच्छा, बर बर. तुम्ही?
कसे रे भजे कसे?
अरे बाप, दुधाची कशाची? दह्याची का? बरं बरं बर. किती लावला एक ग्लास?
दहाचा फुल आणि पाच.
किती लिटरची बनवली तुम्ही ती?
किती रुपयाचा बनवला? किती रुपये होणार त्याच्यातून तयार तुला?
पन्नास.
पन्नास रुपये खर्च आला.
हे घरचंच होतं का हे दूध आणि ते? त्यामुळे कमी खर्च आला, बरोबर ना? हा, असं सांगायचं ना मग. आता कितीला लावला तुम्ही एक ग्लास?
एक ग्लास दहाला.
दहाला फुल.
आणि हा
हाफ पाचला.
हा पाचला. बरं बरं. यात काही काजू बदाम कमी टाकले काही? काय बनवलं?
डोसा.
हा का? कोणी बनवला? तूच बनवला का? बर बर.
किती विकणार तू?
कितीला एक डोसा आहे आता ह्यो?
दहा.
कशा कशाच बनवला ह्यो?
तांदूळ, बटाटा आणि केचप.
हम्म. हा, अच्छा, बर बर बर. आता कितीला एक?
दहा.
दहा रुपयाला.
किती खर्च आला?
सगळे आयटम
खर्च एक रुपया पण नाही.
नाही.
हा, पंधरा रुपयाचा केचप आणला.
सोयाबीन केंटकी ना? बरं बरं. कुठे घरी बनवले?
केवढ्याला प्लेट देणार आहे?
दहा.
दहाचे किती आहे? सहा सहा पीस आहे ना? बरोबर ना? सहा पीस आहे ना? बर बर. दहाला. तुम्ही दोघीच बनवलं काय? बर बर.
या मग एक प्लेट घेऊन टाका ना. तुम्हाला लागत आहे ना, तुम्ही घेऊन एक किलो घेऊन
शनिवार आहे आज. काय पाणीपुरी काय घरीच बनवली तुम्ही? हो का? दहाच्या पाचशे तीन, दहाच्या सहा. बर बर. शर्मा काय आहे?
पावभाजी.
आणि किती किती आहे?
अं, पाचची हाफ आणि दहाची फुल.
दहाची फुल, पाचशे हाफ, असं आहे का? मग यानुसार हे अंडेच कमी आणले तू. अरे त्याला काय होतं, अंडे म्हणजे शा- शाकाहारी अंडे. संडे म्हणजे तुम्हाला शाळेत अंडे येत नाही का? बरं ठीक आहे, असो. किती खर्च आला ना तुम्हाला?
एकशे दहा.
आता किती होणार याचे?
तीनशे.
झाले का सगळे? झाल्यानंतर पाठी माझ्याकडे दे, तुमच्याकडून हारून जाते नंतर.
काय बनवलं बाई तू?
भजे.
भजे. किती बनवले?
बरेच.
बरेच म्हणजे दोन किलो, चार किलो, किती बनवले किती?
अर्धा किलो.
असं का? कितीला एक प्लेट आहे? दहा रुपये. तू काय बनवलं?
चंपाकली.
चपाती. किती बनवले? किती?
किती खर्च आला तुम्हाला? किती खर्च आला तुझ्या बघायला?
दीडशे.
अच्छा.
आता हे कितीला प्लेट आहे? आणि याचे दीडशे रुपये खर्च आला. आता होते किती याचे? दहाला एक किलो तीनशे होते का?
तीनशे रुपये व्हायला पाहिजे असं
चालतंय, ओके ओके. तू?
मी पॅटीस बनवलं.
पॅटीस.
समोसे.
समोसे बनवले. किती बनवले?
पस्तीस.
पस्तीस. किती खर्च आला?
दीडशे.
दीडशे रुपये. मग किती होते ना याचे? दोनशे कवर होते.
होते ना.
बरोबर. उधार दिले ना? उधार नाही.
उधारी.
घ्या.
होय,
गेला गेला.
सगळे घ्या, एक एक दोन दोन.
काय बनवतो तू?
ढोकळा आणि पॅटीस.
हा, ढोकळा कोणता आहे आणि पेटीस कोणता आहे?
ढोकळा आणि पॅटीस. हा. हे
याला काय पदार्थ करायला लागला?
अ, त्याला अ, मैदा म्हणतो, सॉरी, गरा, अ, डाळीचं पीठ, अ, इनोपुडी.
हा, याला किती बनवले?
अ, बरेच आहे. एक डबा
आता किती प्लेट आहे?
अ, दहाला.
एक दहा. किती प्लेट आहेत?
दहा हम्म, वीस एक असतात.
किती खर्च आला?
अ, मला दोन्ही मिळून सा- पाचशे रुपये खर्च आला.
पाचशे. किती होतील अंदाजे?
अंदाजे सहाशे रुपये होते.
होतील ना? शंभर रुपये काय करणार?
शंभर रुपये मला ते.
शाळेसाठी ना, शिक्षणासाठी ना?
हा. हा.
अभिनंदन, अभिनंदन.
एवढा नाही, थोडा वेळ येऊन.
काय बनवलं बेटा?
मी म्हैसूर पाक.
म्हैसूर पाक. त्याचे काय आता किती बनवलंय तू?
मी डबा भरून.
असं. आता कितीला प्लेट आहे?
पाच पाचला.
पाचला एक.
म्हणजे पाचला एक आहे.
आणि मग बाबा सांगितलं होतं जेवण करा म्हणून.
घ्या सर. काय बनवलं बेटा?
मी गुलाबजामुन.
गुलाबजाम बनवलं. आता हे कितीला प्लेट?
अ, दहाला तीन.
दहा.
सांगितलं होतं करा तुला म्हणून मी करू.
किती पीस?
तीन.
तीन. या सर, या सर. केवढ्याला बनवले?
दहा.
दहा रुपयाला एक. किती आणले?
पाव.
किती नफा मिळणार आहे त्यातून? सांगता येणार नाही. बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. चांगलं, काय हरकत नाही. गुलाबजामुन प्लेट. अरे तू केवढ्याला ते विकणार आहे?
पंधरा.
पंधरा रुपयाला एक.
दहाला.
ते दहाला विकणार आहे, तू पंधराला विकल्यावर कसं घेतील? दहाला विकणार आहे का?
शेजारी बसले तुम्ही, थोडं लांब पाहिजे होतं.
बरं बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. शेजारी शेजारी दुकान लावलंय, थोडं दूर पाहिजे तर काय हरकत नाही. किती आणले पाव?
पाव का पाच.
ही भाजी कशाची आहे?
हा.
कशाची भाजी आहे? काय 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 टाकलं त्याच्यामध्ये?
कांदा, बटाटे.
बरं बरं ठीक, काय हरकत नाही. काय आणलं?
लस्सी.
लसण आणलं का?
लस्सी.
लस्सी आणली का?
या ना, यांना विचारा ना.
कशाची बनली, काय बनली?
कशाची भाजी?
ही लस्सी आहे.
हा, कशी विकणार? केवढ्याला आहे?
दहा.
दहाला. आणि म्हणजे किती होणार काय माहित नाही,
कितीला विकणार, काय विकणार?
तू सांग किती खर्च आला.
सांगायचं ना. खर्च किती आला सांगा ना, किती होते ना आता?
याला लस्सीला ऐंशी आला आणि याला साठ.
हा, मग आता किती होते? एकशे
राजे भाऊ बोला. तो काय बनवलं?
हे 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 नाही, हे बरोबर काय
हे काय आलं? बनवलं
दहा.
दही दह्याचं. किती खर्च आला याला?
त्याला शंभर.
हा, शंभर रुपये. केवढं विकणार प्लेट?
दहा.
होते ना का तेवढे शंभर का दोनशे होते? दोनशे होते ना. अभिनंदन तुझ्या.
काय बनवलं तुम्ही?
बेळ.
किती खर्च आला याला?
शंभर.
शंभर आला का? आज किती बनवणार आहे तुम्ही? किती बनवणार आहे तुम्ही?
दोनशे.
दोन. तू काय बनवलं?
जेवण.
तू काय बनवलं रे?
डोसा.
कितीला आहे? किती बनवलं?
काय बनवलं रे तू? या एक मिनिट, काय बनवलं तुम्ही?
डोसा.
डोसा आणि भजे. हा का? कितीचे बनवले भजे भजे तुम्ही? किती खर्च आला याला सरासरी? शंभर रुपये खर्च आला, बरोबर का? शंभर रुपये खर्च आला, तुम्ही आता किती पैसे होणार तुमचे याचे?
केवढी बनवलेली भेळ?
दोनशे होतील. बरं, या पैशाचे काय करणार तुम्ही?
भेळ केवढी बनवली, किती बनवली?
हा, खरेदी म्हणजे योग्य योग्य तुम्हाला जे लागणार का जे साहित्य, म्हणजे तुम्हाला शिक्षण साहित्य जे लागतील त्यासाठी खर्च करणार, कशासाठी करणार? हा, तर योग्य त्या ठिकाणी याचा खर्च करायचा बघ त्या पैशाचा. पैसे आले जास्त म्हणून हे काय उगाच जा- जायचं चॉकलेट वगैरे चॉकलेट वगैरे नाही खायचे. आलं लक्षात? हा, कर ना आता विचार.
जी.
माहिती का?
त्याला विचार ना.
घ्या ना, हे माहिती घ्या आता.
त्याला म्हणा ते विचार काय ते.
काय बनवू बा? बेळ कोंगी बदल.
आमचं असं झालंय, त्याच बी मग बी तोंड चालत नाही, हात चालत, अशी गत झाली होती आता.
भेळ बनवली ना? बर बर बर.
नाही नाही, आता हात नाही चालत नाही म्हणा.
अय यार, काय आयटम हे शब्द नाही काय हो? असं आहे का? कुठून घेतला? कोणत्या दुकानातून? त्या गोविंद शिंदेच्या दुकानातून घेतला का? गोविंद शिंदेच्या? असं किती घेतलं हे? हा, किती लावलं तुम्ही आता?
माणूस समोर समोर ठेवा ना, समोर ठेवा ना.
अरे, उभा राहा समोर. अरे तुमचं काय दिसणार रे?
काय
अय, अरे हे काय आहे? वर कर, वर हे का ना शरबत आहे होय.
त्याला वाटलं आवड देते म्हणून त्याने खाली ठेवला. मला वाटलं घेते मग.
शरबत नाही, कलर.
सरबत कलर कलर नाही पाहिला
एक मिनिट, एक मिनिट, वर घेते.
कलर कलर पाहिजे मग काय ते सरबत ते मग नको.
कोण नको म्हणलं? कोणी बनवलंय? कोणी बनवलंय? कुठे बनवलं? तिकडे आहे का? बरं बरं, ते थोडस आम्हाला लाल दिसला म्हणून म्हणलं आम्ही नेमकं काय बनवलं. जरा जरा घ्या.
तुमच्या लागी काही नाही इथे.
कोण द्या ठीक आहे ना, काय हरकत नाही.
सदस्य सन्माननीय सदस्य आदरणीय कैलास भाऊ सातपुते यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी दोन शब्द बोलावे.
घ्या थोडं. ठीक आहे, हा दोन्ही संदर्भ बोलतो, थोडस शांत बसा, सांगा ना मुलांना थोडं. रहाटगाव या ठिकाणी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय वाडेकर सर, तसेच शालेय समितीचे अध्यक्ष ते बंधू रघुदादा, तसेच राजेभाऊ गायकवाड, बाळू भाऊ, किशोर उखलदर, संदीप भाऊ शिंदे व सर्व गावातील तसेच या आनंदनगरी असल्यामुळे त्यांना आमंत्रित केलं. आपल्या सर्व आशा कार्यकर्ते असतील, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील व सर्व शिक्षक या ठिकाणी आपल्या आनंदनगरी कार्यक्रम असताना त्याचप्रमाणे योगायोग असा आहे की आपल्या शाळेच्या मॅडम या यांची बदली झाली होती, तर आज त्यांचा वाढदिवस पण आहे. हॅलो हॅलो, त्यांचा वाढदिवस पण आहे आणि योगायोग म्हणा लागेल त्याआधी या या ठिकाणी आज उपस्थित झालात, कारण आपण त्यांचा हॅलो सर्व शिक्षक वृंदांनी त्यांचा निरोप या ठिकाणी आज ठेवला होता आणि हा असा खेळामय वातावरणात आपण आज त्यांना निरोप निरोप आज देतोय.
असं करून बा.
विद्यार्थ्यांनो, या शाळेमध्ये आपल्या मॅडम तांदुळकर मॅडम त्यांचे देखील आपण त्यांना सर्व मिळून शुभेच्छा देऊ. मॅडम, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो, सहकुटुंब सहपरिवार. या ठिकाणी तुम्ही ह्या शाळेमध्ये खूप तुमचं सिंहाचा वाटा म्हणायला लागेल. ह्या ठिकाणी तुम्ही आमच्या ह्या शाळेमध्ये खूप चांगले विद्यार्थी घडवले. त्याचप्रमाणे आता जो स्टाफ आलेला मॅडम तो सुद्धा ठीक खूप चांगला स्टाफ आहे. खरंच मी त्यांचं कौतुक करतो, कारण ते असं म्हणजे स्वतःचा मुलगा असल्यासारखा स्वतःचा मुलगा असल्यासारखा असं मॅडम असतील, शिक्षक सर लोक असतील, हे सर्वच जण स्वतः असा एक एक मुलाकडे लक्ष देऊन ते काय असेल काय कमी असेल एक एक मुलाकडे लक्ष देऊन सुद्धा ते आमच्यासाठी, आमच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा रहाटगावचे जे पालक आहेत त्यांचे विद्यार्थी ह्या शाळेत शिकतात ना त्यांच्यासाठी काम करतात. खरंच मी त्यांचं कौतुक करतो, कारण की आता त्या दिवशी सर्वच असं नाही म्हणता येणार सर्वच मगर मॅडम होते. त्या दिवशी मगर मॅडमला बोललं की बाबा मी अगोदर अर्धा पाऊण तास मी अगोदर येते, कारण काय ते विद्यार्थ्यांसाठी. मॅडम तुमचे खूप खूप धन्यवाद, आम्ही तुमचे आभारी आहोत. असंच आमचे विद्यार्थी तुमच्याकडून घडले ना तर आम्हाला त्याच्यापेक्षा दुसरं मोठं काहीच लागत नाही, तुमच्याकडून तेवढीच अपेक्षा आहे. आणि या ठिकाणी आपले केंद्र प्रमुख वाडेकर सर ते सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करतात आपल्या या शाळेसाठी. वाडेकर सर ज्यावेळेस आपले केंद्र प्रमुख असताना त्यांनी आपल्याला एका या ठिकाणी म्हणजे कसं असतं, ज्या ठिकाणी एखादं तळ आहे त्या तळ्याचा मालक जर आपण असून त्या तळ्याचं पाणी पाणी उपसा करायचं आहे, पाणी उपसा करायचा असेल जर आपण स्वतः तिथं असलो ना तर फरक पडतो, आपण जास्त आणू शकतो तिथली मोटर. अशा अशा पद्धतीने आहे का वाडेकर सर या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद शाळा रहाटगाव या ठिकाणी जे कॉम्प्युटर असतील, तुमचे सीसीटीव्ही असतील आणि मला वाटतं अजून काहीतरी प्रयोगशाळा आहे, परत तुमच्या रूम आहे, आपल्या रूम सुद्धा आहे का त्यांनी त्या फाउंडेशन नुसार आहे का आपल्या शाळेसाठी घेतल्यात. खरोखर आपल्या जिल्हा परिषद शाळा खूप चांगली आहे आणि सर्व गावातील सर्व आपले पालक सुद्धा बोलतात की खूप चांगले आहे. आणि खरंच तुमच्या मनापासून खूप खूप आभार, आमच्या शाळेसाठी तुम्ही काम करतात आणि आमची हीच अपेक्षा राहील आमचे विद्यार्थी चांगले घडवा, कारण हे जे आमची जी प्रॉपर्टी आहे ती आमचे मुलंच आहेत. आणि ह्या सर्व गावकऱ्यांच्या वतीने मी तुमचा परत एकदा मनपूर्वक असं खूप खूप आभार मानतो आणि पुढील वाटचालीत तुम्हाला परत शुभेच्छा देतो. आणि त्याचप्रमाणे आपल्या तांदूळकर मॅडम या ठिकाणी त्या आपल्या इकडे असणारे, आपल्या सहवासात असणारे त्या फक्त निलजगाव गणेशवाडी या ठिकाणी आहेत. मॅडमची आमची त्या दिवशी भेट झाली होती. ठीक आहे, चला, खूप आज कार्यक्रम खूप चांगला आहे, जास्त वेळ घेणार नाही. यापुढे वाडेकर सर तुम्हाला काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम असेल, आदरणीय आपल्या गावातले डॉक्टर साहेब असतील, रघुदादा असतील, आपण सर्वजण काही अडचणी आल्या तर आम्हाला तुम्ही वेळोवेळी कळत राहा, कळून तुम्हाला कुठे काही प्रॉब्लेम असेल वरच्या लेवलला ते पण आम्हाला सांगत चला. आणि पुढे काय आपल्याला जर घ्यायचं असेल तर आपण घेऊ. या ठिकाणी आपला खूप चांगला स्टाफ आहे. परत एकदा मी सर्वांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचे आभार मानतो आणि असंच काम आमच्या विद्यार्थ्यांसाठी करत राहा. मी आपल्याकडून अपेक्षा करतो आणि माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मी वाणी सरपंचला धन्यवाद देतो की सर, तुम्ही आमच्या शाळेत आनंद नगरी हा जो उपक्रम चालू केला, त्याच्यात जे पोरांचा उत्साह.
पाहिलं, आनंद वाटला. सकाळपासून प्रत्येक मुलगा हा प्रत्येकाच्या घरी काहीतरी आईला सांगतो की आम्हाला काहीतरी करायचंय आणि प्रत्येकाच्या घरी लगबग दिसते.
नऊ महिना कालच आम्ही आठ पाच.
पुढे काहीतरी सकाळपासून माऊली बोलणं सकाळीच बघितलं. आज गल्लीतले जे मुलं आहेत ते खूप तयारी करीत होते आणि माऊली भाऊ सकाळी त्यांना विचार करत होते काय करावं. आणि आज आपल्या शाळेतल्या तांदूळकर मॅडम यांचा निरोप समारंभ आणि योगायोग असा की त्यांचा आज वाढदिवस पण आहे. मी सर्व पालकांच्या वतीनं, रहाटगावच्या शाळेच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं मॅडम तुम्हाला प्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुमचा आज निरोप समारंभ आहे. इथं कैलास भाऊन सांगितलं की तांदूळकर मॅडम बरेचसे विद्यार्थी घडवले. मॅडम, तुमचं पण कौतुक आहे आणि वाडेकर सरांचं पण कौतुक आहे, कारण गेल्या दोन वर्षापासून कुठल्या पालकाला, जे जुने पालक आहेत त्यांना शाळेत येऊन सर तुम्ही असं करा किंवा शाळेत असा बदल आहे, अभ्यास चांगला होत नाही किंवा हे होत नाही, चांगली गरज पडली नाही, शिस्त लागली. आणि मी माझ्या स्वतःचे पाल्यामुळं पाल्याहून सांगतो की तिच्यात जे बदल दिसला त्यामुळं शाळा कशी आहे ते लक्षात येतं. आता हे काय व्यासपीठ नाही आणि आम्ही काही जास्त बोलत पण नाही, पण आज तुम्ही बोलायसाठी संधी दिली आणि आनंद आयोजित केली त्याबद्दल शाळा जिल्हा परिषद शाळेचं अभिनंदन. धन्यवाद.
ते आज आपल्या आनंद नगरीचा मेळावा साजरा केला होता. या आनंद नगरीच्या निमित्ताने सर दोन आठवणी जाग्या झाल्यात. आज म्हणजे अशी गोष्ट आहे, आम्ही पण ह्या शाळेत शिकलो आणि ह्या शाळेत खेळलो, ती एक आठवण जागी झाली. आणि दुसरी आठवण सर, आमचे मुलं पण आज या शाळेत आहेत आणि या शाळेचा आनंद घेत घेत पुढे जात आहेत. आज आपल्या शाळेची जी वाटचाल चालू आहे सध्या ती खरंच कौतुकास्पद आहे आणि भविष्यात पण अशीच राहील. त्याबद्दल आपल्या पूर्ण टीमला शुभेच्छा. धन्यवाद.
या ठिकाणी मंचावर मान्यवर उपस्थित आहेत.
त्याचबरोबर आमच्या सत्कार मूर्ती याही या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिल्या. आदरणीय तानूरकर मॅडम दोन हजार एकोणावीस वीस मध्ये आल्या आणि त्यांनी आपल्या शाळेमध्ये अहोरात्र प्रयत्न करून मुलांची गुणवत्ता वाढवण्यासाठी खूप खूप असे प्रयत्न केले आणि त्यानंतर समायोजनमध्ये मॅडमची बदली झाली.
मॅडम जेव्हा या शाळेतून बदली झाली तेव्हा आम्हालाही खूप दुःख झालं की अतिशय एक प्रेमळ आणि कष्टाळू शिक्षक, मुलांच्या बद्दल असलेली आस्था असलेले मॅडम आपल्या शाळेतून जात आहेत याचं निश्चित दुःख झालं. परंतु मॅडम जरी दूर गेल्या तरी त्या आपल्या तालुक्यातच आहेत याचाही आम्हाला स्वाभिमान आहे. आणि आज या कार्यक्रमाला आम्ही बोलवलो, मॅडम आल्या. मॅडमचा आज वाढदिवस आहे. मॅडमला वाढदिवसानिमित्ताने खूप खूप शुभेच्छा. आणि यापुढेही आमच्या या शाळेसाठी मॅडम निश्चितच दूर राहून सुद्धा आम्हाला काही थोडं पुढं मार्गदर्शनाची गरज पडली निश्चित मार्गदर्शन करतील अशी मी नक्की ग्वाही देतो. त्याचबरोबर आज आपल्या शाळेमध्ये आनंदनगरीचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आनंदनगरीमधून विद्यार्थ्यांना आर्थिक ज्ञान मिळणार आहे आणि आर्थिक ज्ञानामधून भावी आयुष्यामध्ये त्यांना आर्थिक व्यवहार कसे करायचे याची माहिती मिळणार आहे. आताच थोड्या वेळापूर्वी या तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी माननीय श्री श्रीराम केदार साहेब यांनी मला फोन करून त्यांनी तुम्ही कुठे आहात असं की तुमच्या या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा आणि असेच कार्यक्रम तुम्ही करत राहा यासाठी त्यांनी आपल्याला शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत. आणि जास्त वेळ न घेता मी आदरणीय तानुकर मॅडमला विनंती करतो त्यांनी दोन शब्द बोलावे. त्याचबरोबर या कार्यक्रमाप्रसंगी गावकऱ्यांनी काही इच्छा व्यक्त केल्या माझ्याकडे. मी तर एक वर्ष मला पूर्ण झाले आणि दुसरं वर्ष सुरू झालं तेव्हापासून अहोरात्र केंद्रप्रमुख असल्यामुळं माझ्याकडे बावन्न शाळा आहेत आणि बावन्न शाळेमध्ये ज्या ज्या काही योजना आल्या त्या सर्व योजना मी रहाटगावसाठी आणल्या. अगदी खेळाचं साहित्य असेल, त्याचबरोबर एक ऑनलाईन एक प्रयोगशाळा असेल, त्यानंतर सोलर असेल, सोलर योजना, त्याचबरोबर आता आज उद्या दोन दिवसामध्ये आपल्याकडे एक लाख रुपये किमतीचे सीसीटीव्ही कॅमेरा बसवणार आहेत आणि त्यानंतर आपल्या शाळेला एक सहा संगणकाचा संच सुद्धा प्राप्त होणार आहे. आणि गावकऱ्यांची इच्छा आहे की सर येत्या जून पासून आपल्या शाळेमध्ये नववीचा वर्ग सुरू करा. मी सगळ्यांना एकच ग्वाही देतो की आदरणीय या तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी श्री श्रीराम केदार साहेब यांचे आणि माझे संबंध चांगले असल्यामुळे मी त्यांना यापूर्वी सांगितलं की सर आमच्या या रहाटगावसाठी तुम्ही नववीचा वर्ग सुरू करा. त्यांनी मला मागे सांगितलेलं आहे की सर येत्या जून पासून तुम्हाला आम्ही नववीचा वर्ग देऊ आणि तुमची शाळा नक्कीच भरभराटीला आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. या गावामध्ये राहत असताना मी मी तर सांगायला पण गावकऱ्यांना सुद्धा माहित आहे मी अहोरात्र या शाळेसाठी प्रयत्न करतोय. अगदी शिक्षक स्टाफ सुद्धा वाढवण्याचा वारंवार मी प्रयत्न केला आहे. आणि येणाऱ्या सात तारखेपासून औरंगाबाद जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा अंतर्गत क्रीडा स्पर्धा आहे. त्या क्रीडा स्पर्धेमध्ये सुद्धा या रहाटगावचे विद्यार्थी आपले जिल्हा स्तरावर चमकलेले आहेत दादा. आणि निश्चितच ही अभिमानाची गोष्ट आहे आपल्या गावकऱ्याला. त्यामधून जर एक दोन विद्यार्थी आले तर निश्चितच ते राज्य लेवलवर जातील दादा आणि रहाटगावचं नाव राज्य लेवलवर जाईल. वेळ खूप झालेला आहे, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आपल्या सत्कार मूर्ती आदरणीय तानुकर मॅडम यांनी दोन शब्द बोलावे अशी मला विनंती करतो.
काय काय?
काय? फ्लेवर.
चला,
केवढ्याला किती आहे? केवढ्याला किती ते? ठीक ठीक आहे. ही सगळ्यांना
थोडं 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 टाक दीदी, थोडं थोडं टाक. बस बस बस, थोडं थोडं.
अजून एक बरोबर.
अ सर एक एक मिनिट हा, चालू करा.
ए यार, पाणीपुरी आहे का?
ठेवा सर, या या सर. कितीला एक आहे?
पाच पाच
पाचशे तीन. म्हणजे प्लेट कितीला पडती? पाच लाख.
दहाला, दहाला प्लेट असं आहे ते.
नाही, आहे आहे.
सहा दहाला.
हा, पन्नासचे दे बर, पन्नासचे दे. हा हाय, जे भरते ते दे ना. थोडं थोडं द्या मला, दोन दोन दे, इतक्या नाही.
जेवढे भरते का तेवढे ते, मग बाकीचे पैसे वापस द्यायचे.
एक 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 का दे ना. नाही राहू दे पैसे, राहू द्या पैसे, राहू द्या, फक्त एक एक द्या.
बाकीचे पैसे वापस द्यायचे. नाही नाही नाही, तसं नाही विषय.
एक प्लेट एक एक.
आणि इकडे पाय, आजचा व्यवहार आहे, आज फुकट कुणाला द्यायचं नाही, शिल्लक कुणाचं घ्यायचं नाही.
हा, उदार ठेवला, उदार ठेवला का?
हा हा हो ना.
जास्त कोणाला घेऊ नका.
एक एकच द्यायचं सगळ्याला, एक एक दे.
हा, नंतर तुमच्या कसं घेईल?
नाही नाही, पण त्यांना घ्यायला लावले. काय करा, एक जण फोडा, एक जण हे भरा आणि पाणी एक जण टाका. पटपट घ्या, घे दादा.
हा देतो. नाही, घ्या ना, घ्या घ्या तुम्ही घ्या ना.
घेतलं घेतलं आम्ही. घे, घे.
नाही, एक एक घ्या सर, घ्या घ्या सर, एक एक. अहो घ्या घ्या, काय होत त्याला घ्यायला? घ्या घ्या सर, घ्या घ्या, मी घेतो घेतो घ्या,
घे दादा.
आम्ही आता घेऊनच येणार.
घेतो घ्या. का करा आणखीन एक दोन.
पैसे देते ना आपला.
हे हे टाकतोय थोडं.